ओम नमो भगवते वासुदेवाय. एक पागा किरीटी, आश्रमधर्माची रहाटी, विधिमार्गा कसवटी, जे आपणची होती. यजन करिता कौतुके, तिही वेदांचा माथा तुके, क्रिया फळेसी उभी ठाके पुढा जया. आनंदकंद भगवंताच्या दिव्य कथेमध्ये तल्लीन भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज अमृतवाहिनी भगवती प्रवरेच्या तीरावर त्या विशाल शिवमंदिरामध्ये आपले सद्गुरू संत श्री निवृत्तीनाथ महाराज आणि अन्य श्रोत्यांच्या समोर विराजमान अवस्थेत पुन्हा सगळ्या श्रोत्यांना आपल्या वाणीद्वारे कुरुक्षेत्रातल्या त्या पवित्र प्रांगणामध्ये घेऊन चलतात, ज्या ठिकाणी भगवान जगद्गुरु श्रीकृष्ण स्वतः आपला अत्यंत प्रिय मित्र आणि भक्त अर्जुन याच्या निमित्तानं आपणा सर्वांच्या सगळ्या प्रश्नांची उकल करण्याकरता वेदांचं रहस्य अतिरहस्यात्मक ज्ञान प्रदान करताय. भगवान नाम संकीर्तनाचा काय महिमा आहे हे आपण काल बघत होतो. ज्याप्रमाणे भगवान नामाचा एकीकडे महिमा आहे, तशाच प्रकारे दुसरीकडे वेदांच्या घोषाचा, वेदांच्या कर्मकांडाचाही महिमा आहे, तो निश्चितपणे आहे. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज अत्यंत वेदनिष्ठ आहे. आपण सगळेजण ज्ञानेश्वर माऊलींना माऊली म्हणतो, पण श्री ज्ञानेश्वर महाराज वेदांना माऊली म्हणतात. जे अहितापासून काढिती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगात. श्रुती म्हणजे वेद. या वेदांना श्री महाराजांनी माऊली म्हटलं.
ज्याप्रमाणे आई आपल्या बालकांची काळजी वाहते, त्याप्रमाणे वेद सर्वांची काळजी वाहतात, सर्वांचं कल्याण करतात. आई कधीही आपल्या मुलाचं अकल्याण होऊ देत नाही, त्याप्रमाणे वेद आपल्या भक्तांचं अकल्याण होऊ देत नाही. या वेदांना त्रिविद्या म्हणतात. भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना, या वेदांची कास धरून जो अनेक प्रकारची अनुष्ठानं करतो तो पण अत्यंत श्रेष्ठच आहे. पण एक गोष्ट आहे, वेदांच्या मध्ये तीनही गुणांचा समावेश आहे. त्रैगुण्य विषया वेदा, सात्विक राजस तामस. वेद सर्वांच्यासाठी असल्यामुळे आणि लोकांचे स्तर भिन्न भिन्न असल्यामुळे वैदिक मंत्रांचा उपयोग भिन्न भिन्न स्तराच्या भिन्न भिन्न स्वभावांच्या लोकांच्या करता भिन्न भिन्न प्रकारे केला जातो. आणि त्यामध्ये जशी आपली इच्छा असेल, तमोगुणी व्यक्तीची तमोगुणी इच्छा असते, रजोगुणी व्यक्तीची रजोगुणी इच्छा असते, सात्विकाची सात्विक इच्छा असते, निर्गुणाला इच्छाच नसते. पण या या तीन गुणांच्या प्रमाणे आलेल्या इच्छा आहेत, त्या इच्छांच्या परिपूर्ती करता मनुष्य प्रयत्न करतो आणि त्या प्रकारे वेदांची अनुष्ठानं करतो. तुम्हाला कळण्याकरता सोपं म्हणून सांगतो, लक्ष्मी प्राप्त करायची आहे. आपण सगळे लक्ष्मी पूजन करतो, श्री सुक्ताचा पाठ करतो. श्री सुक्त हे लक्ष्मीच्या प्राप्ती करता आहे. आणि अशा प्रकारे अन्यान्य अनेक कर्मकांड आहेत. जसं महाराज दशरथांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. हा पुत्र कामेष्टी यज्ञ केला, हा पुत्राच्या कामनेच्या साठी केला. मला पुत्र व्हावा, मला उत्तम पुत्र व्हावा, हा वैदिक यज्ञ आहे. आणि त्याप्रमाणे महाराज दशरथांना पुत्र झाला. पण आता ही मी फार मोठी गोष्ट सांगितली. अशा प्रकारच्या लहान मोठ्या आपल्या सर्वांच्या इच्छा असतात आणि त्या इच्छांची पूर्ती करण्याचं सामर्थ्य वेदांच्या मध्ये. प्रत्येकाला असं वाटतं की मला जे अनुकूल आहे ते घडत राहावं. प्रत्येकाला असंही वाटतं की जे मला प्रतिकूल आहे ते माझ्या जीवनात कधी न घडो. आता असं होण्याकरता वेदमंत्रांचा उपयोग होतो, अगदी इतका जास्त होतो की एखाद्या राजाला वाटलं की मला इंद्रपदच हवंय. कल्पना करा, वेद म्हणतात मिळेल, इंद्रपदही मिळेल, पण त्याकरता तुला शंभर अश्वमेध यज्ञ करावे लागतील. म्हणून इंद्राचं एक नाव आहे शतक्रतू. शंभर अश्वमेध यज्ञ केलेल्याला इंद्रपदाचं तुमच्या भाषेत बोलतो फॉर्म भरता येतो, तो मिळेल की नाही कोणाला ठाऊक, पण आवेदन त्याला करता येतं ते शंभर अश्वमेध यज्ञाचं पुण्य गाठी असेल तर. तैसे शतक्रतू यजिले माते, ती इप्सिता ते स्वर्ग सुखाते, आता पुण्य की हे निरुते पाप नोहे, म्हणून मजवीण पाविजे स्वर्गू, तो अज्ञानाचा पुण्य मार्गू, ज्ञानिये तया ते उपसर्गू हानी म्हणती. शंभर अश्वमेध यज्ञ केले कशा करता? इंद्रपदाच्या प्राप्ती करता. ही गोष्ट चांगली आहे की वाईट आहे बोला? अरे चांगलीच आहे. मी संपत्ती प्राप्त करण्याकरता यज्ञ केला, यात वाईट काय आहे? आता माझ्याकडे कोणतरी आलं होतं लग्नाकरता, मला काहीतरी उपाय सांगा, पत्नी मिळावी, चांगली मिळावी, Solapur ची असावी, असं नाही म्हटलं. मी तर म्हटलं सांग. मग मुद्दा काय की यात वाईट काय? माझं बरं व्हावं प्रत्येकाला वाटतं. मग बरं होण्याकरता लौकिक उपाय उपयोगी पडत नसतील, अपुरे ठरत असतील, तर काहीतरी दैवी उपाय करता यावे, याची निंदा करू नये. खरं म्हणजे ती गोष्ट वाईट नाही आहे. आणि मी या बळावरती म्हणतो की स्वयं भगवान शुकाचार्यांनी श्रीमद भागवतासारख्या ग्रंथामध्ये कुठल्या फळाच्या प्राप्तीकरता काय काय करावं हे सांगितलेलं आहे स्वतःच्या मुखानं. भगवान शुकाचार्य वीतराग शिरोमणी आहेत, दिगंबर आहेत, स्वतः करता त्यांना काहीच नको आहे, पण जगाच्या कल्याणाकरता उपाय सांगितले पाहिजे म्हणून त्यांनी ते सांगितले. तर मुद्दा इतकाच की या वेदांच्या मंत्रांचा विनियोग, या वैदिक मंत्रांचा उपयोग आपण कामना पूर्ती करता करतो, त्यातनं कामना पूर्ण होतात का? होतात. मग त्यात वाईट काय आहे? वाईट गोष्ट अशी आहे, कामना पूर्ती होते ही ठीक आहे, पण वाईट गोष्ट अशी आहे की या कामना संपतच नाहीत ना.
माणसाचं मन असं विचित्र आहे की दोन इच्छा पूर्ण झाल्या की चार नवीन उभ्या होतात आणि चार पूर्ण झाल्या की आठ नवीन आणखी उभ्या होतात. होतात की नाही बोला? अख्खं जीवन असं चालतं. हे मात्र वाईट आहे.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.